मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे सुधारणा झालेल्या आहेत त्यानुसार एक सुधारणा होती उत्पन्नाच्या दाखल्यासंबंधित. ज्या महिलांकडे केशरी आणि पिवळं रेशन कार्ड आहे अशा महिलांना उत्पन्नाच्या दाखल्यातून सूट देण्यात आलेली होती. म्हणजे आता त्यांना उत्पन्नाचा दाखला काढायची गरज नाही आहे. प्रमाण दाखला उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे ज्यांच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड आहे. पण ज्या महिलांकडे रेशन कार्ड नाही आहे अशा महिला पण इथे अर्ज करू शकतात. त्यांना फक्त अर्ज करताना अर्ज करते वेळेस त्यांच्याकडे उत्पन्नाचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. आता इथे अर्ज करण्याची मुदत पण वाढवण्यात आलेली आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्ही इथे अर्ज करू शकतात आणि ज्या महिला एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करतील अशा महिलांना एक जुलैपासून दरमहा दीड हजार रुपये म्हणजे जुलैची त्याचबरोबर ऑगस्टची पेमेंट त्यांना सोबतच बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तुम्हाला फक्त आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही त्यांना इथे फॉर्म भरताना उप त्यांच्याकडे ते आवश्यक कागदपत्र असणं गरजेचं आहे. उत्पन्नाचा दाखला आणि आधार कार्ड, बँक अकाउंट ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही आहे अशा महिलांसाठी.